सुनेकडून जर घरात काही थोडंसं चुकलं किंवा काय झालं की लगेचच सासू उठणार, शेजारी पाजारी पैसे जाऊन बसणार आणि काय बाई आमचं कामच फसलं, सून काय चांगली भेटली नाही, अशीच आहे तशीच आहे, आमकं टमकं शेजाऱ्या पाजाऱ्याला सांगणार, पाहुण्या रावळ्याला सांगणार. तर मी सुनांना सांगते, असं जर तुमच्या बाबतीत घडत असेल ना तर भलेही मला त्या कोणत्या सासा येऊन इथं शिव्या देऊ देत, पण एक गोष्ट नक्कीच करा अशा सुनांनी की सासू जर शेजाऱ्या पाजाऱ्याला ती घराणं करणारी असेल ना तर बिलकुल तिची सेवा करू नका. ज्या शेजाऱ्या पाजाऱ्याला जी सासू घराणं करते ना त्या शेजाऱ्या पाजाऱ्याकडेच तिला खायला प्यायला सेवा करायला लावा, किंवा ज्या पाहुण्या रावळ्याला तिनं घराणं केलेलं असतंय ना त्या पाहुण्या रावळ्याच्याच घरी तिला पाठवा. बघा मग ती सांभाळतील का. आणि मग त्या सासूला अक्कल येईल की बाबा आपण उगाचच शेजाऱ्या पाजाऱ्याला घराणं करतोय आणि आपल्या सुनाची इज्जत घालवतोय. त्याशिवाय ह्या सासाबाया ज्या असतात ना, ही सासा त्या सुधरणार नाहीत. एक वेळा तरी त्यांना हे दाखवून देणं गरजेचं असतं. कारण कसं आहे, ज्या वेळेला ही सासू सुखात आनंदात असते, सुनानं किती जरी सेवा केली तर सुनाच्या चुका काढायच्या म्हणून शेजाऱ्या पाजाऱ्यापाशी गप्पा मारत बसती. आणि जेव्हा हीच सासू आजारी पडती, दुखण्या भाण्यानं खंगून जाते ना, तेव्हा मात्र आशा करते की माझ्या सुनानं मला बघावं. तेव्हा का कोणती शेजारीनी येत नाही भडकवणारी, आग लावून देणारी किंवा कोणते नातेवाईक येत नाहीत. म्हणून ना जर सासू अशी करत असेल घरानं फिरानं बाहेर तर खरंच पाठवायची शेजारीकडे, जा म्हणायचं तू तिथंच खाऊन पिऊन ये, किंवा जा त्या पाहुण्या रावळीकडे तिथंच खाऊन पिऊन ये, म्हणजे तेव्हाच त्या सासूला अक्कल येणार आहे. आणि मला माहीत आहे माझ्या ह्या व्हिडिओवर ना भरपूर कमेंट येणार आहेत, कारण मी अपेक्षाच ती ठेवलेली आहे ह्याच्यावर.